Hi friends, welcome back to my YouTube channel. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मस्त असाल अशी मी अपेक्षा करते. मी पण खूप मस्त आहे. तर लोकरे हाऊस ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तर थंबनेलवरनं तुम्हाला कळालंच असेल की आजचा व्हिडिओ कशावरती आहे. तर काल त्यांना सुट्टी होती, तर ते घरातलं सगळं किराणा वगैरे संपला होता. तर त्यांना मी पूर्ण लिस्ट बनवून दिली आणि त्यांनी सगळं काय आणलं. तर त्याच्यासोबत त्यांनी आणलं आहे, त्यांनी आणलेलं आहे हे आईस्क्रीम प्रीमिक्स आणलेलं आहे. बटरस्कॉचचं त्यांना खूप आवडते, बटरस्कॉच फ्लेवर खूप आवडतो. तर हे त्यांनी मला सकाळी सांगितलं आहे की बनव, संध्याकाळी मला खायचे आहे आईस्क्रीम, कशी लागते ते बघायचं आहे. तर आपण दुकानातून तर हमेशा आणतो, तर हे म्हटले कसं आता खूप गरमी पण आहे, तर तू बनव, आपण थोडंसं रोज म्हणजे जेवल्यानंतर ना कधी वाटलं तर आपण खात जाऊ वगैरे. तर मी म्हटलं ठीक आहे, मला जमेल का बघू म्हणून, नाही का, बघू म्हणलं करेन. नक्की सांगितलं नाही की आज बनवणार आहे, पण त्यांना मला <laughs> सरप्राईज द्यायचे, आज बनवून ठेवायची आणि जेवण झाल्यानंतर ना मला त्यांना द्यायचे आहे ही आईस्क्रीम खायला. तर चला आता बनवायला घेऊया. तर हा व्हिडिओ लास्टपर्यंत कंटिन्यू करा, आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि भरभरून प्रेम करा. तर चला कर मायरा, हाय उम्मा कला. अय्यो, आणि काव कुठे, काव होते, काव ये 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 बोल कावला नाही. अय्यो बघा कसं करते माझे पिल्लू, लय ऍक्टिंग करती. ए आय कावला ये बोल बोल. बघा किती प्यार चाललाय म्हणजे सोनूच्या. मग मला पा. <laughs> तर मी हिला काहीच शिकवत नाही, ती स्वतःहूनच सगळं काय करते आणि भरपूर छान छान डान्स पण करते. ढोलकीच्या तालावरती कलर्स मराठीवरती लागत होता, आता बंद झालेला आहे. तर ते रोज बघायची ती 6:30 वाजता अर्धा तासभर. तर खूप छान डान्स करते ती. तर चला, खूप लांब व्हिडिओ, लॉंग व्हिडिओ होईन. तर चला आपण जाऊया किचनमध्ये. बाय बाय कर बाय. तर इथं मी घेतलेलं आहे अर्धा लिटरपेक्षा थोडंसं कमी दूध घेतलेलं आहे. तर ह्याला मी चांगलं उकळून घेणार आहे, त्याच्यानंतर मी प्रेमिक्स टाकणार आहे. तर दूध गरम झालेलं आहे, तर आता त्याच्यामध्ये टाकते मी प्रीमिक्स. तर मी पूर्ण नाही टाकणार आहे, अर्धच टाकणार आहे.
पण जे भयंकर गाजलेला बेंजागोल दिग्दर्शक होता तो शिवाजी देवकरण पाटील, त्याचा हा लेखक आहे. क्या बात है, क्या बात है.
अतिशय अप्रतिम लिखाण. मी तो चित्रपट दोनदा बघितलाय. भोंगा या विषयाशी आमचं जवळचं नातं आहे, लोकांना माहितीच आहे. काय फिल्म होती, क्या बात आहे. त्यामुळे एखादा सजग रायटरनी दिग्दर्शित केलेली ही फिल्म आहे, त्यामुळे अंकुश.
प्रीमिक्स टाकल्यावरती छान असं हलवून घ्यायचं आहे कंटिन्यू आणि चांगली उकळी येऊसपर्यंत त्याला हलवायचं आहे. आणि छान हलवता हलवता खूप छान अशी उकळी येईल, कारण की त्याचे गाठी होणार नाही म्हणून. तर खूप छान असा वास येतोय, खूप छान वाटत आहे. तर त्याला 3 मिनटं उकळी येऊन द्यायची आहे. त्यानंतर छान असं हलवून हलवून त्याला थंड करायचं आहे. तर 3 मिनटं झालेले आहेत. तर छान असं हलवून मी त्याला गार केलेलं आहे इथे असं. आणि त्याच्यानंतर मी थोडीशी भांडी होती ती पण घासून घेतलेली आहेत, कारण की आता जेवणाची पण सुरुवात करायची आहे. तर असं थंड झाल्यानंतर त्याच्यात ड्रायफ्रूट्स वगैरे टाकून त्याला या डब्यामध्ये मी टाकणार आहे. तर आता मी चालले आहे अंडे आणायला, कारण की अंड्याची भाजी करायची आहे, उकडून अंड्याची. तर चला. तर बघा, मायराला पार्लेजी बिस्किट आणले आणि अंडे आणले.
वेळी आपल्या बॅटिंग
तर एका साईडला डाळ वगैरे झाली होती आणि त्याच्यानंतर ना दुसऱ्या साईडला कुकर लावला होता. त्यानंतर ना भाकरी पण करून घेतल्या. तर मी जेवढा जमेल तेवढा व्हिडिओ शूट करण्याचा प्रयत्न केलेला आहे, कारण की मायरा पण भरपूर त्रास देते संध्याकाळची. तर म्हटलं आईस्क्रीमसोबत संध्याकाळचं रुटीन पण शेअर करूया. तर भाकरी वगैरे केल्या, अंडे बॉईल करायला टाकले होते. तर टोपामध्ये टाकले होते अंडे बॉईल करायला, पण त्याच्यासोबत मी लिंबाची फोड टाकली नव्हती, कारण की पातेलं असं काळं होतं. जर तुम्ही पातेलं टाकत असाल तर नक्की लिंबाची फोड टाका, कारण की ते काळं होत नाही. त्यानंतर ना आई आल्या होत्या, तर मी म्हटलं चला अंड्याचं साल्टं काढून घेऊया. तर मी सगळे अंड्याचे सालटे काढून घेत होती. त्यानंतर ना टमॅटोची साल वगैरे काढून घेतली आणि छान असं आईंच्या पद्धतीने बॉईल अंड्याचं कालवण केलं. तर मला खूप आवडतं, कोणाकोणाला आवडतं ते नक्की कमेंट करून सांगा. आणि त्यानंतर ना मायराला भरवायचं पण होतं, तर मी पटापट पटापट असं टमॅटो कापून दिला. मग त्यानंतर ना आईने भाजी टाकली, कारण की मला मायराला भरवायचं होतं. तर चला हा व्हिडिओ लास्टपर्यंत कंटिन्यू बघा, म्हणजे तुम्हाला आवडेल. थांबा, काय धना पावडर टाकली ना, हळद
मिरची टाकायची लई नाही त्याला ना, त्याची लेस.
त्यानंतर ना मी बाकीचा व्हिडिओ दुसऱ्या दिवशी शूट केलेला आहे. तर बघा किती छान अशी आईस्क्रीम झालेली आहे. तर मी तुम्हाला काढून दाखवते. तर खूप फ्रीज फास्ट केला होता म्हणून अशी कडक झाली होती. तर थोड्या वेळ डब्बा मी बाहेर काढून ठेवला होता, तर नरम झाले. तर खूप छान असं निघत होतं स्क्यूब्सने. त्याच्यानंतर ना मी एका बाउलमध्ये एका वाटीमध्ये काढून घेतला. तर तुम्हाला खाऊन पण सांगणार आहे मी की ह्याची टेस्ट कशी आहे, बाहेरच्या आईस्क्रीमपेक्षा छान आहे का नाही ते. तर घरातले तर घरातलेच असतं. तर खरंच खूप छान होते आणि वाटलं नव्हतं एवढं टेस्टी लागले मला आईस्क्रीम. तर तुम्ही पण नक्की करून बघा. तर जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर काल राहून गेलं होतं अर्धाच व्हिडिओ रात्री, कारण की मायरा भरपूर रडत होती. तर मी काय व्हिडिओ पुढे शूट केला नाही. तर म्हटलं चला कालचा व्हिडिओ आज कंप्लीट करूया. तर खूप छान असा फ्लेवर आहे आणि मस्त वाटते. तर गरमीमध्ये थंड थंड खाण्याची मजा खूप छान आहे. तर चला बाय बाय, पुन्हा भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.